चुडा. नवरीला आपण चुडा भरतो, आहे की नाही? मन वैराळ बसन टाक जा कांबळा, नवरी बाईले चुडा भर जा जांभळा. मन वैराळ बसन टाका शाल जोडी, नवरी बाईले चुडा भरा नागमोडी. मन वैराळ बसन टाका सतरंजी, नवरी बाईले चुडा भरा पाचरंगी. मन वैराळ बसन टाक जा सतरंजी, नवरी बाईले चुडा भरा पंचरंगी. मन वैराळ बसन टाक जागारवा, नवरी बाईले चुडा भर जाईरवा. मन वैराळ बसन टाक जा गारवा, नवरी बाईले चुडावर जामरवा. बारीक बांगडी माले भरुशे वाटणी, आईना ठिकाणे माले मावशी भेटणी. बारीक बांगडी माले भराणी हाऊस, बहिणीना ठिकाणे माले भेटणी वजऊस. पाटली बांगडी ना हात दिस सलंगर, मना दादलानी गिदत सोनाणा विल्लोर. वैराळ रे भाऊ तुझ माझ काय नात, चुड्याच्या करिता हातामध्ये देते हात. नंदई रे भाऊ तुझ माझ काय नात, तुझ्या घरी दिलं माझ्या चुडियाचं गोत. चुडा मी वा चुडा मी भरसू हाऊशीना हात भरसू, वैराळ रे भाऊ एक जास्तीनी मांगसू. बारीक बांगडी हात पाटली पाटलीनी शोभा, सोनानी बांगडी काच बिल्वरणी बसनी. बारीक बांगडी हात भरणी चमक, सोनाणा बिल्लोर दादलाणी वदमक.
पाटली बांगडी हात भरणी जोखीम सोनाणी बांगडी बिल्लरणाई रक्कम बारीक बांगडी दामनी निधी रक्कम काचना जोडीले अम्र माग सबक्क आयुष माग सबक्कम म्हणव इराळ चुडा भर सुवातले आयुष माग सुसात जन्म जोडिले बा मणीव जोडिले म्हणव इराळ चुडा भर सुवातले आयुष माग सुदेवाजी नैव सातले. अशी ही नवरीचा चुडा. नवरीला आदल्या दिवशी चुडा भरला जातो आणि मग ती नवरी तयार होते. असा हा नवरीचा चुडा कसा वाटला तो सांगा. माझे नाव प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. माझ्या चॅनलचं नाव आहे Pramila Chhand. Pramila Chhand म्हणजे आपले स्वागत काय. सुसंस्कारी संस्कारांचा ठेवा असणारे हे सुसुज्ञ आणि पवित्र असे हे बंधन चुडा. नवरीचा चुडा कसा वाटला ते सांगा, कमेंट्स बॉक्समध्ये कळवा. Pramila Chhand, Pramila Brahmankar. YouTube चॅनलचे नाव आहे Pramila Chhand. संस्कृती संस्कारांचा अनमोल ठेवा असणारे हे Pramila Chhand माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. कुठे कुठे गेले तेही मला कळू दे. कसा वाटला ते सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आवडलं ते आपल्या नायता नातेवाईकांनाही सांगा आणि कसं वाटलं ते सांगा. Pramila Chhand, Pramila Brahmankar.